मागच्या आठवड्यापासून मराठवाड्यात तसेच पश्चिम महाराष्ट्रात धोधो बरसणाऱ्या पावसामुळे पुणे मुंबईचे सुद्धा नेते गावागावात पोहोचलेत आणि मदतीला सुरुवात झाली. मात्र या मदतीमध्ये सगळ्यात आधी जर कोणी कमरे इतक्या पाण्यात उतरलं असेल तर ते होते धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर. ओमराजेंनी पाण्यात अडकलेल्या लोकांचा जीव वाचवण्यासाठी स्वतः पाण्यात उडी घेतली, लोकांना अक्षरशः पाण्यातून बाहेर काढलं. त्यानंतर अनेक नेत्यांनी पाण्यात उतरून लोकांना मदत केली. मात्र ओमराजे निंबाळकर यांच्या संदर्भात लोकातील खासदार अशी जी ओळख निर्माण झाली आहे तिला मोठी पार्श्वभूमी. वडील पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येनंतर अगदी तरुण वयात ओमराजे राजकारणात उतरले आणि त्यावेळेसपासून लोकातला खासदार म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. पण ओमराजेंचं नाव निघालं की पवनराजे यांच्या हत्येची चर्चा होते. आता या हत्येला इतके वर्ष उलटली तरी एखाद्या राजकीय नेत्याने केवळ वर्चस्वाच्या लढाईमध्ये दुसऱ्या राजकीय नेत्याला थेट खून करण्याचे फार कमी प्रकरण आपल्या महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी एक प्रकरण होतं ते पवनराजे हत्याकांड. काय होतं हे पवनराजे हत्याकांड प्रकरण, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. हे दृश्य व्यवस्थित बघा. खरं तर पुराच्या पाण्यात अडकलेल्या कुटुंबांना बाहेर काढण्यासाठी स्वतः कमरे इतक्या पाण्यात उतरलेले हेच ते दृश्य जे बघितल्यानंतर प्रत्येकाचं हृदय पिळवटून निघाले. मात्र हेच धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर. याच ओमराजे निंबाळकरांचं नाव निघालं की आठवण होते ती पवनराजे निंबाळकर यांची. पवनराजे निंबाळकर हे महाराष्ट्रातील समाजवादी विचारसरणीचे नेते आणि माजी खासदार म्हणून ओळखले जातात. सातारा जिल्ह्यातील कराड परिसरात त्यांचा मोठा प्रभाव होता. शेतकरी, कष्टकरी आणि ग्रामीण भागातील सामान्य लोकांच्या प्रश्नांवर ते नेहमीच आक्रमकपणे आवाज उठवायचे. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये काम केलं, मात्र नंतर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडले गेले. त्यांच्या साध्या, थेट आणि स्पष्ट वक्तेपणामुळे त्यांना जनतेत मोठी लोकप्रियता मिळाली होती. पण मुद्दा असा आहे की ह्याच पवनराजे निंबाळकर यांची हत्या कोणी केली आणि का? तर निंबाळकर आणि पाटील घराणे हे उस्मानाबाद जिल्ह्यातलं नामांकित घराणे आहेत. मात्र त्यांच्यातलं वैर हाही फार जुना आणि चर्चेचा विषय. हे फक्त विविध घराणे नाही तर एकमेकांचे नातेवाईक आहेत. पवनराजे निंबाळकर आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील हे एकमेकांचे चुलत भाऊ होते. तारीख होती तीन जून दोन हजार सहा. पवनराजे निंबाळकर हे पक्षाच्या कामासाठी मुंबईत गेले होते. जमिनीच्या व्यवहाराच्या कामासाठी त्यांना फोन आला होता. ते वाशीमध्ये पोहोचले. त्यांच्यावर आधीपासून पाळत ठेवण्यात आली होती आणि त्या दिवशी पवनराजे निंबाळकर यांच्या गाडीला आडवं येत काही शूटर्सने अंधाधुंद फायरिंग केली. त्यात पवनराजे निंबाळकर यांचा मृत्यू झाला. त्यांचा ड्रायव्हरही गंभीर जखमी झाला. खून करणाऱ्या आरोपींनी पनवेलमध्ये गाडी आणि हत्यारं सोडून पळ काढला. ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी ठरली. आता प्रश्न असा उरतो की हा खून कोणी करवला? महाराष्ट्र पोलिसांनी या प्रकरणात तपास करायला सुरुवात केली, पण तेव्हा निंबाळकर कुटुंबाने त्यांना विरोध केला. नंतर दोन हजार आठला ही केस सीबीआयला देण्यात आली. पुन्हा तपास सुरू झाला. मुंबई क्राईम ब्रांचला एक मोठा क्लू मिळाला. पवनराजे निंबाळकर यांना फोन करून वाशीमध्ये बोलवून घेणारा व्यक्ती पारसमल जैन हा पोलिसांच्या तावडीत सापडला. केस सीबीआयकडे असल्यामुळे मुंबई पोलिसांनी त्याला सीबीआयच्या ताब्यात दिलं होतं.
पारसमल जैन याच्या जबाबाप्रमाणे तेरणा साखर कारखान्यातल्या संतोष मंदादे आणि डोंबिवलीचे तात्कालीन नगरसेवक मोहन शुक्ला यांनी पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येची प्लॅनिंग केलं होतं. त्यांच्या खुनामागे राजकीय वैर, व्यक्तिगत मतभेद आणि स्थानिक सत्ता संघर्ष कारणीभूत असल्याचं पुढे आलं. या प्रकरणात शिवसेना नेते आणि तात्कालीन खासदार आनंद दिघे यांच्या निकटवर्तीयांचे संबंध असल्याचे आरोप झाले. तर त्यानंतर सीबीआय तपासात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पद्मसिंह पाटील यांच्यावर गंभीर संशय घेतला गेला आणि हा संशय खरा ठरला. पवनराजे निंबाळकर आणि पद्मसिंह पाटील यांच्यातल्या राजकारणामुळे हा कट रचण्यात आला होता. या हत्या प्रकरणात दोन हजार नऊ मध्ये पद्मसिंह पाटील यांना अटक केली गेली होती. त्यावेळी ते उस्मानाबाद मतदारसंघाचे खासदार होते. पद्मसिंह पाटील हे पवनराजे निंबाळकर यांचे चुलत भाऊ होते. पद्मसिंह यांच्या वडिलांना पाटलांच्या घरी दत्तक दिल्यामुळे त्यांचं आडनाव बदललं होतं. दोन हजार तीन मध्ये अण्णा हजारे यांनी पद्मसिंह पाटलांच्या आणि पवनराजे निंबाळकर यांच्या विरोधात आंदोलन आणि उपोषणं केले होते. त्या काळात तेरणा कारखान्याच्या साखर निर्यात घोटाळा, कारगिल निधी घोटाळा, तेरणा बँकचा होम ट्रेड घोटाळा हे सगळे घोटाळे एक एक करून बाहेर येत होते आणि त्यामध्ये मुख्य आरोपी पवनराजे निंबाळकर यांना मानलं जात होतं. मात्र त्यावेळी राजकारण पद्मसिंह पाटील यांच्याकडून पवनराजे निंबाळकर हे सांभाळत होते. त्यामुळे पद्मसिंह पाटील यांच्या म्हणण्यावरून पवनराजे निंबाळकर असं करताय असं समाजात समज निर्माण झाला होता. डॉक्टर पद्मसिंह पाटील हे धाराशिवच्या, जे त्या काळातलं उस्मानाबाद होतं, तिथल्या राजकारणातलं मोठं नाव आहे. सहा वेळा आमदार आणि एकदा खासदार राहिलेले पद्मसिंह पाटील यांनी राज्यात दोन वेळा मंत्रिपदही भूषवलंय. अण्णा हजारेंकडे असे काही ठोस पुरावे होते ज्यामुळे पद्मसिंह पाटील यांचं राजकीय भविष्य धोक्यात जाऊ शकत होतं. पद्मसिंह पाटलांना हा गैरसमज झाला होता की पवनराजे निंबाळकरांनी अण्णा हजारेंना हे पुरावे पुरवले होते आणि हेच महत्त्वाचं कारण ठरलं त्यांच्यातल्या वैराचं. त्यानंतर दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यात पवनराजे निंबाळकर आणि पद्मसिंह पाटील हे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीत उभे राहिले. मात्र त्यात पवनराजे निंबाळकर यांची मात करून पद्मसिंह पाटील हे जिंकले. नंतर दोन हजार सहा मध्ये पवनराजे यांची हत्या झाली आणि त्यांच्या हत्येमध्ये सगळ्यात मोठा संशय गेला तो पद्मसिंह पाटील यांच्यावर. सीबीआयने त्यांना अटक केल्यानंतर काही दिवसातच ते जामिनावर बाहेर आले होते. त्यांच्या वकिलांनी त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला गेलाय असं म्हटलं. मात्र त्यांच्या आरोपपत्रात असं लिहिलं होतं की पवनराजेंमुळे त्यांच्या राजकीय भविष्याला धोका आहे असं पद्मसिंह पाटील यांना वाटलं, म्हणून त्यांनी पवनराजेंचा खुनाचा कट रचला, तीस लाखाची सुपारी दिली. त्यानंतर त्यांचे वकील ॲडव्होकेट भूषण महाडिक यांनी कोर्टामध्ये प्रत्युत्तर देत म्हटलं, पद्मसिंह पाटील यांनी पवनराजे निंबाळकर यांना राजकारणात आणलं, त्यांना मोठं केलं, त्यांच्या सख्ख्या भावापेक्षा जास्त त्यांचा चुलत भाऊ असणाऱ्या पवनराजेंना प्रेम दिलं, त्यामुळे ते त्यांच्या खुनाचा विचार करूही शकत नाही. बँक कारखाना घोटाळ्यात पद्मसिंह पाटील यांचा काहीही संबंध नव्हता. त्यांनी हे पूर्वीच पवनराजेंना सोपवलं असल्यामुळे ते प्रकरण त्यांनीच पाहून घ्यावं असं पद्मसिंह पाटील यांचं म्हणणं होतं. हे स्पष्ट होताच नंतर अण्णा हजारे यांनी पद्मसिंह पाटलांविरुद्ध मला मारण्याचा कट रचलाय अशी तक्रार नोंदवली, पण पुरावे नसल्यामुळे ते प्रकरण फार मोठं गेलं नाही. पारसमल जैन यांनी दिलेला जबाब हा केवळ पुरावा नसू शकतो, पद्मसिंह पाटील यांच्या विरोधात पुरावे हवे असंही ॲडव्होकेट महाडिक यांनी म्हटलं होतं. त्यामुळे नोव्हेंबर दोन हजार नऊ मध्ये पद्मसिंह पाटील यांना जामीन मिळाला.
या खुनामुळे राज्यातील राजकीय समीकरणं बदलली, तर पवनराजेंच्या हत्येने सत्तेतील गटबाजी किती टोकाला जाते याचंही उदाहरण समाजासमोर आलं. त्यांच्या मृत्यूनंतर सातारा जिल्ह्यातल्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. मात्र आता त्यांचे पुत्र ओमराजे निंबाळकर हे त्यांची पोकळी भरून काढताय असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घातलाय. अनेक गावांना त्यांचा फटका लागलाय. लोकांची शेती, घरं उद्ध्वस्त झाली आहे. काही भागात तर पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे सगळ्यात पहिले पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पाण्यात उतरले ते म्हणजे ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर हे पवनराजे निंबाळकर यांचा राजकीय वारसा पुढे नेत आहे असं म्हणायला हरकत नाही. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.